सुज्ञ मतदार हो, जय महाराष्ट्र. गेली पंधरा वर्ष नगरसेवक आणि दोन वेळ स्थायी समिती अध्यक्षाच्या रूपात आपल्या कार्यकर्तृत्वानं आणि गुणतत्परतेनं, सेवाभावानं डोंबिवलीच्या विकासात सिंहाचा वाटा असलेले Dipesh Pundlik Mhatre हे नाव डोंबिवलीकर भूमिपुत्रांना नवीन नाही. डोंबिवलीनं दीपेश म्हात्रे यांना ओळख दिली आणि दीपेश म्हात्रे यांनी नेहमीच विकसित डोंबिवलीचं स्वप्न पाहिलं आणि म्हणूनच या विधानसभेच्या रिंगणात ते स्वतः उभे आहेत. आपण या क्षणी पाहताय ती स्क्रीनवर दिसणारी जुनी कल्याण डोंबिवली महापालिकेची जीर्ण इमारत आहे, जिचा पुनर्विकास होताच स्थानिक अनेक समस्यांचं निराकरण होणे अगदी सोपं होणार आहे. अनेक कामांसाठी कल्याण डोंबिवलीकर नागरिकांना कैक शासकीय इमारतींचे उंबरे झिजवावे लागतात. त्या सर्व कार्यालयांना एका इमारतीच्या छताखाली आणून आपल्या समस्यांचं एक छत्री निराकरण करणं हा दीपेश म्हात्रे यांचा मानस आहे. आपण विधानसभेवर दीपेश म्हात्रे यांना संधी दिल्यास या वास्तूचा पुनर्विकास करून कल्याण डोंबिवली महापालिका कार्यालय, पासपोर्ट कार्यालय, M S C B office, तहसीलदार ऑफिस हे सगळं एका ठिकाणी एकत्र आणण्याचा विचार आहे, ज्यामुळे अनेक सरकारी कामांना जलद गतीने तत्परतेनं करणं सोपं होणार आहे. अनेक लहान मोठी कार्यालयं त्यात उभी करण्यात येतील, जेथे सरकारी कामं सोयी सुविधांनी आणि वेळेची बचत करत होतील. नागरिकांना विविध कार्यालयांचे हेलपाटे यापुढे घालावे लागणार नाहीत. डोंबिवलीचे सुपुत्र ज्येष्ठ समाजसेवक रामभाऊ कापसे यांच्या नावानं ही भव्य वास्तू निर्माण करण्याचा विचार आहे, ज्यामध्ये पाचशे गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था व इलेक्ट्रिक गाड्यांच्या चार्जिंगची सोय सुद्धा करण्यात येईल. आपल्याला आमदार असा निवडायचा आहे जो डोंबिवलीतील सर्वसामान्यांचा आवाज असेल. यंदाची निवडणूक जर महाराष्ट्र हिताची करावी असा तुमचा विचार असेल तर डोंबिवलीतील स्थानीय युवा नेते आपला आवाज बनून तेथे विधानसभेमध्ये पाठवणं आवश्यक आहे. Dipesh Pundlik Mhatre यांना विधानसभेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडून देण्यासाठी दोन नंबरवरील मशाल चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करून द्यायचं आहे.
माझं मत डोंबिवलीच्या विकासासाठी, माझं मत डोंबिवलीच्या हक्कासाठी, माझं मत परिवर्तनासाठी आणि म्हणूनच डोंबिवलीकरांचं एकमत दीपेश म्हात्रेंच्या विजयासाठी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.